कोई भी सपना साकार करने के लिए सबसे जरूरी है सही कोच का होना। चुनिए M P S C Tricks by Ajay Kumar को और करें अपने राज्य सेवा कंबाइंड मेंस का सपना साकार। Download the app now.
Download केलं नसेल तर ते एक नक्की करा. M P S C tricks by Ajay Kumar या नावानं अँड्रॉइड ॲप आहे. गुगल प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही ते ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. या ॲप्लिकेशनवर गेल्यावर तुम्हाला जो स्टोअर सेक्शन आहे, या स्टोअर सेक्शनमध्ये गेल्यानंतर वेगवेगळे कोर्सेस खूप कमी किमतीमध्ये पाहायला मिळतात. जसं काही सॅम्पल कोर्स मी तुम्हाला इथं दिले आहेत. जसं तुम्ही बघू शकता, आधुनिक भारताचा इतिहास हा जो कोर्स आहे तर फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये कोर्स आहे. या कोर्समध्ये प्रत्येक टॉपिकनुसार प्रश्नोत्तरे कव्हर केलेले आहेत आपण. नऊशे प्रश्न आहेत आणि प्रत्येक लेक्चर किती वेळा तुम्हाला त्या ठिकाणी बघता येतं. महाराष्ट्र भूगोलाचा कोर्स आहे, साडेतीनशे प्रश्न तुम्हाला त्यामध्ये पाहायला मिळतील. सहा महिने कालावधी आहे, एकशे एकोणपन्नास रुपये आहे की प्रत्येक लेक्चर किती वेळा पाहायला मिळतं. तसं आपण संयुक्त गट ब आणि गट क परीक्षेसाठी पाच विषय महत्वाचे फोकस सहा विषय घेतलेले आहेत. भूगोल, इतिहास, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, चालू घडामोडी, सामान्य विज्ञान. तर याच्यावर आधारित वेगवेगळे प्रश्न एक दोन एक दीड हजाराच्या वर प्रश्न तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. चारशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला तो कोर्स अवेलेबल आहे. तुम्ही नक्की घ्या, तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल आणि प्रत्येक लेक्चर किती वेळा पाहता येईल हे आपल्या प्रत्येक कोर्सचं वैशिष्ट्य आहे. तर नक्की जॉईन करा आपलं अँड्रॉइड ॲप्लिकेशन. हे ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, ते लिंकवर जाऊन सुद्धा तुम्ही ते ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ठीक आहे, जाऊया पुढच्या प्रश्न. रत्नागिरी जिल्ह्यात भारजा नदीवर कोणती खाडी निर्माण झालेली खाडी कोणती? तुम्हाला रत्नागिरी जिल्ह्यातल्या भारजा नदीवर निर्माण झालेली खाडी असं विचारले. आता आपण एक एक पर्याय बघत जाऊया. दाभोळ खाडी ही कोणत्या नदीवर बनलेली आहे? वशिष्ठी नदीवर, त्यामुळे भारजा नदीवरची येते का? नाही. जयगड खाडी कोणत्या नदीवर असलेली आहे? शास्त्री नदीवर असणारी, शास्त्री नदीवर. भाट्टे खाडी कोणत्या नदीवर असणार आहे? काजळी आहे, काजळी, काजळी लक्षात ठेवा. याचा अर्थ हा दोन आणि तीन ऑप्शन येणार नाही. केळशी, ओके, भारजा नदीवर निर्माण झालेली खाडी म्हणजे केळशी, लक्षात येते का? दाभोळ वशिष्ठी, जयगड शास्त्री, भाट्टे काजळी, केळशी भारजा. ठीक आहे, भारजा नदीवर केळशी हे इथं उत्तर येणार आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती खाडी रायगड जिल्ह्यामध्ये येत नाही? आपण आता मगाच्याच प्रश्नामध्ये बघितलं की केळशी खाडी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येते. केळशी खाडी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येते, कोणत्या नदीवर? भारजा नदीवर. अगोदरच्या प्रश्नामध्ये बघितलं, त्याच्यामुळं हा उत्तर येणार आहे. धरमतर खाडी ही तुम्हाला रायगड जिल्ह्यामध्ये बघायला मिळेल. रोहा रायगड, राजापुरी रायगड. आता धरमतर खाडी कोणत्या नदीवर? पाताळगंगा ही नदी लक्षात ठेवायची. धरमतर खाडी कोणत्या नदीवर? पाताळगंगा. रोहा खाडी कोणत्या नदीवर? कुंडलिका नदीवर. कोणती? कुंडलिका नदी, लक्षात घ्या. राजापुरी खाडी कोणत्या नदीवर? काळ नदीवर, काळ नदीवर. आता रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याचा जेव्हा तुम्ही विचार करता तेव्हा एक खाडी दोन्ही जिल्ह्यामध्ये येते, ती खाडीचं नाव आहे बाणकोट खाडी, लक्षात घ्या.
बाणकोट खाडी रायगड जिल्ह्यामध्ये आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येणारी बाणकोट खाडी महत्त्वाची. मग प्रश्न असा विचारला, बाणकोट खाडी कोणत्या नदीवर स्थित आहे? बाणकोट खाडी कोणत्या नदीवर स्थित आहे? तुमचं उत्तर काय असलं पाहिजे? सावित्री नदी. काय उत्तर असलं पाहिजे? सावित्री. बाणकोट खाडी सावित्री नदीवर स्थित आहे. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्राचा सर्वाधिक भाग खालीलपैकी कोणता खडकाच्या प्रकारानं व्यापला आहे? आता महाराष्ट्राचा सर्वाधिक भाग कोणत्या प्रकारच्या खडकानं व्यापला आहे? आर्कियन खडक, डेक्कन ट्रॅप खडक किंवा गाळाचे खडक, कडप्पा व विंधियन खडक. आता आपण एक एक खडकाकडे जाऊया. आर्कियन खडक म्हणजे हे जवळपास त्याचं पर्सेंटेज जर तुम्ही बघितलं महाराष्ट्रामध्ये दहा पॉईंट पाच टक्के एवढं पाहायला मिळतं. हा खडक म्हणजे काय आहे तर अतिप्राचीन अग्निजन्य रूपांतरित खडक आहे. आर्कियन खडक हे काय आहे? अतिप्राचीन अग्निजन्य रूपांतरित खडक आहे. अग्निजन्य रूपांतरित खडक आहे, खूप जुना असणारा, हे लक्षात ठेवा. पर्सेंटेजनुसार दहा पॉईंट पाच. मग हा खडक तुम्हाला कुठं बघायला मिळेल तर तुम्हाला कोकणामध्ये सिंधुदुर्ग असेल किंवा आपला विदर्भाच्या साईडला चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, भड गडचिरोली, नांदेडचा थोडासा भाग, याच्यामध्ये आर्कियन खडक तुम्हाला पाहायला मिळेल. ठीक आहे. दुसरा टाईप येतो तो म्हणजे डेक्कन ट्रॅप. डेक्कन ट्रॅप म्हणजे याचं पर्सेंटेज हे एक्क्याऐंशी पॉईंट तीन टक्के एवढं आसपास आहे. आता हा तुम्हाला पाहताना जवळपास चंद्रपूर म्हणजे को विदर्भातले बघा चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली हे महत्त्वाचे जिल्हे आहेत. चंद्रपूर खूप महत्त्वाचं आहे, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतो. पश्चिम महाराष्ट्राचा काही बहुतांश भागामध्ये तुम्हाला मराठवाड्याच्या बहुतांश भागामध्ये पाहायला मिळतो. गाळाचा खडक म्हणजे जे गोदावरी, भीमा, कृष्णा, वर्धा, वैनगंगा, प्राणहिता या नद्यांच्या खोऱ्यामुळे झालेला, तर तो फक्त चार पॉईंट सात टक्के आहे. आणि आता राहिला कडप्पन विंधियन, हा येतो दोन टक्के. मग तुम्हाला विचारले सर्वाधिक भाग महाराष्ट्राचा कोणत्या प्रकारच्या खडकानं व्यापलाय, उत्तर काय असणार आहे? डेक्कन ट्रॅप. उत्तर काय असणार आहे? डेक्कन ट्रॅप. आता विंधियन खडक हा कोणत्या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतो असं विचारलं तुम्हाला. विंधियन खडक हा कोणत्या जिल्ह्यामध्ये, तर लक्षात ठेवा ओनली चंद्रपूर. चंद्रपूर विंधियन खडक हा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतो. कडप्पा जो खडक म्हणलेला आहे आपण, हा कडप्पा, तर हा कडप्पा खडक कुठं बघायला मिळेल तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, त्यानंतर चंद्रपूर, यवतमाळ. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, चंद्रपूर आणि यवतमाळ या महत्त्वाच्या चार जिल्ह्यामध्ये तो पाहायला मिळेल. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, चंद्रपूर आणि यवतमाळ. लक्षात आलं का? उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक दोन, डेक्कन ट्रॅप.
पुढचा प्रश्न आहे, खालील विधानातून योग्य विधान ओळखा. महाराष्ट्रात एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत. प्रशासकीय विभाग सहा बरोबर आहे. महाराष्ट्रात एकूण सहा प्रादेशिक विभाग आहेत. आता प्रादेशिक विभागामध्ये जर बघितलं तर तुम्ही क्षेत्रफळानुसार जर उतरता क्रम जर बघितला, लक्षात घ्या क्षेत्रफळानुसार, तर एक नंबरला तुमचा विदर्भ येतो प्रादेशिक विभागामध्ये, ठीक आहे. दोन नंबरला पश्चिम महाराष्ट्र येतो, पश्चिम महाराष्ट्र दोन नंबरला येतो हा प्रादेशिक विभाग. तीन नंबरला मराठवाडा येतो, मराठवाडा मराठवाडा. चार नंबरला कोकण येतो, कोकण. आणि पाच नंबरला खानदेश येतो. कोणता येतो? खानदेश. मग सहा आहेत का नाही, पाच पाहिजे, याचा अर्थ पर्याय क्रमांक दोन चुकीचा आहे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील प्रशासकीय विभागाची क्षेत्रफळानुसार उतरत्या क्रमानं मांडणी करा. तर महाराष्ट्रातले प्रशासकीय विभाग क्षेत्रफळानुसार उतरत्या, तर एक लक्षात ठेवायचं, सगळ्यात जास्त क्षेत्रफळ हे औरंगाबादचं, सगळ्यात कमी कोकणचं. पण औरंगाबाद सगळ्यात जास्त, कोकण सगळ्यात कमी, हे चारही ऑप्शनमध्ये पाहायला मिळतं. आता मज्जा ह्याच्यामध्ये खरं कन्फ्युजन होतं, औरंगाबादनंतर नाशिक आणि पुण्यामध्ये फक्त लक्षात ठेवायचं, कारण क्षेत्रफळामध्ये फक्त थोडासा फरक आहे आणि तो फरक महत्त्वाचा ठरतो तुम्हाला याचं उत्तर काढण्यासाठी. नाशिकचं जर क्षेत्रफळ जर बघितलं तर तुम्हाला चौपन्न सॉरी सत्तावन्न हजार चारशे त्र्याण्णव चौरस किलोमीटर आहे आणि पुण्याचा विचार केल्यानंतर हे सुद्धा सत्तावन्न हजार दोनशे पंच्याहत्तर चौरस किलोमीटर आहे. म्हणजे औरंगाबाद एक नंबर आहे हे तुमच्या लक्षात आलं, ओके, पहिला मुद्दा. कोकण शेवटला आहे हे सुद्धा लक्षात आलं. म्हणजे आता पुणे का नाशिक अगोदर येणार त्याच्यावरनं तुमचं उत्तर ठरणार. तर याच्यामध्ये नाशिकचा दुसरा क्रमांक आहे सत्तावन्न हजार चारशे त्र्याण्णव चौरस किलोमीटर आणि पुण्यासाठी सत्तावन्न ओके हजार दोनशे पंच्याहत्तर. म्हणजे तुमचं इथं नाशिक अगोदर मग पुणे, या ठिकाणी नाशिक अगोदर मग पुणे, इथं ऑप्शन येतो, हा ऑप्शन एलिमिनेट होतो, हा ऑप्शन एलिमिनेट होतो. पण औरंगाबाद, नाशिक, पुणे, मग हे उत्तर दोन आहे, पर्याय क्रमांक दोन. नागपूरचं एक्कावन्न हजार तीनशे सत्याहत्तर चौरस किलोमीटर आहे, अमरावती सेहेचाळीस हजार आहे आणि कोकणचं जवळपास तीस हजार आहे. याचा अर्थ पर्याय क्रमांक दोन हे तुमचं करेक्ट आन्सर या ठिकाणी असणार आहे. तुम्हाला जर जिल्ह्यांच्या बाबतीमध्ये उतरता क्रम विचारला, सगळ्यात तुम्हाला असं म्हटलं कोणते तीन, ठीक आहे, याच्यामध्ये जिल्ह्यांचा ह्याच्यामध्ये प्रश्न सेपरेट जसा येईल ना तसं आपण त्या ठिकाणी पाहूया. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या ईशान्य बाजूस असलेली डोंगररांग टेकडी कोणती? आता ईशान्य बाजूस म्हटल्यानंतर सुरजगड, गाळणा, दरकेसा किंवा गाविलगड. उत्तर असणार आहे दरकेसा, कारण गाविलगड गाविलगड म्हटल्यानंतर तुम्हाला अमरावती, अमरावतीच्या साईडला म्हणजे हे उत्तर बाजूस येणार आहे, उत्तर बाजूस, ठीक आहे. गाळणा टेकड्या, गाळणा टेकड्या म्हणजे तुमच्या नाशिक वायव्य म्हणजे नाशिकच्या भागाला, म्हणजे वायव्य भागात तुम्हाला या पाहायला मिळतील महाराष्ट्राच्या. सुरजगड म्हटलं तर हे गडचिरोली म्हणजे पूर्व भागामध्ये तुम्हाला हे पाहायला मिळेल. तुम्हाला विचारलं होतं ईशान्य बाजूस कोणत्या, तर ईशान्य बाजूस दरकेसा गोंदिया जिल्हा. जिल्हा कोणता? गोंदिया जिल्हा, हे पण लक्षात ठेवा, गोंदिया जिल्हा.
पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा पूर्व पश्चिम विस्तारापेक्षा ज दक्षिण उत्तर विस्तार डॅश डॅश आहे. आता महाराष्ट्राचा पूर्व पश्चिम विस्तार किती आहे? आठशे किलोमीटर. महाराष्ट्राचा उत्तर दक्षिण विस्तार किती आहे? अप्रॉक्सिमेटली सातशे किलोमीटर. याचा अर्थ पूर्व पश्चिम विस्तारापेक्षा दक्षिण उत्तर विस्तार कसा असणार आहे? आठशेपेक्षा सातशे काय आहे? कमी आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्न आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार डॅश डॅश हा केंद्रशासित प्रदेश स्त्रियांना सर्वाधिक प्रतिकूल असे स्त्री पुरुष प्रमाण दर्शवितो. प्रतिकूल म्हटले, अनुकूल आणि प्रतिकूल हे लक्षात ठेवा. अनुकूल म्हणजे योग्य, अनुकूल म्हणजे व्यवस्थित दर्शवणारा, प्रतिकूल म्हणजे अपोजिट दर्शवणारा, म्हणजे स्त्री पुरुष प्रमाण एकदम कमी असणार. आता याचं उत्तर बघताना तुमच्या लक्षात येईल की केरळमध्ये स्त्री लक्षात घ्या, केरळमध्ये सर्वाधिक प्रमाण जर बघितलं तर एक हजार चौऱ्याऐंशी सर्वोत्तम चांगल्यापैकी आहे. तर याचं करेक्ट आन्सर येतं दीव दमन, दमन दीव किंवा दीव दमन, कारण इथं फक्त सहाशे अठरा एवढंच आहे. ओके, स्त्री पुरुष प्रमाण किती आहे? सहाशे अठरा. आणि हे सगळ्यात प्रतिकूल तुम्हाला ऑप्शनमध्ये पाहायला मिळतं, हे तुमचं करेक्ट आन्सर असेल. पुढील प्रश्न आहे, नवीन गाळाच्या मैदानी प्रदेशाला काय म्हणतात? आता नवीन गाळाच्या मैदानी प्रदेशाला खादर म्हणतात का, भांगर म्हणतात का, तराई म्हणतात का, भाबर म्हणतात? तर हे लक्षात ठेवा. आता यामध्ये तुम्हाला बघा, भांगर म्हणजे भंगार, भंगार म्हणजे हे जुन्या गाळाचं मैदानी प्रदेश, लक्षात ठेवायचं. भांगर म्हणजे काय? भंगार आहे, भंगार. आणि भंगार म्हणजे कसं? जुन्या गाळाचं. नवीन नवीन गाळाचं येतं का? नाही, याचा अर्थ दोन येणार नाही. तराई म्हणजे काय असतो? तर तो दलदलीचा प्रदेश असतो नवीन गाळाचा. मग तो नवीन गाळाचा मैदानी प्रदेश असू शकेल का? नाही, कारण तो दलदली प्रदेश असतो, त्यामुळे तो येणार नाही. भाबर म्हणजे काय असतं? तर हे जाडीभरडी वाळू दगडगोट्यांचा जो भाग असतो ना, तो भाबर असतो, त्याच्यामुळे तो येणार नाही. खादर म्हणजे सखल प्रदेशातील नवीन गाळाचं मैदान असं त्याला म्हटलं जातं. जर तुम्हाला वरून खालीपर्यंतचा क्रम विचारला तर भात भांग खा असं लक्षात ठेवायचं, वरूनपर्यंत खालीपर्यंतचा. तुम्ही थोडंसं याचा अभ्यास केला तर लक्षात येईल, कारण अगोदर भाबर असतं, मग तराई असतं, भांगर असतं आणि इथं खादर असतं, असा त्याचा क्रम आहे. पुढील प्रश्न आहे, प्रसिद्ध काश्मीर खोरे म्हणजे डॅश डॅश या दोन पर्वतरांगेतलं खोरे होय. काश्मीर खोरे म्हणजे कोणतं? झास्कर आणि लडाख, लडाख पाहिजे, काराकोरम आणि लडाख, त्यानंतर पीरपांजल आणि झास्कर, आणि यापैकी नाही. काश्मीर खोरे म्हणजे पीर पांजल आणि झास्कर डोंगर रांगा यांच्यामध्ये येणारं ते खोरं, लक्षात आहे का? पीर पांजल आणि झास्कर. पुढील प्रश्न आहे, सुधागड जिल्ह्याचे पाली हे मुख्यालय कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे? सुधागड जिल्ह्याचं पाली हे मुख्यालय अंबा नदीच्या काठावर वसले. धरमतर खाडी खालीलपैकी कोणत्या नदीच्या मुखावर आहे? धरमतर खाडी कोणत्या नदीच्या मुखावर आहे? अंबा.
थोडासा सिंपल पण फॅक्च्युअल डाटा, तो म्हणजे महाराष्ट्र राज्यातील पूर्ववाहिनी नद्यांनी किती टक्के क्षेत्र व्यापलं आहे? पासष्ट, एकोणसत्तर, पंच्याहत्तर का एक्क्याऐंशी? याचा करेक्ट आन्सर आहे एकोणसत्तर टक्के. कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या तीन पूर्ववाहिनी नद्या कोणत्या? महाराष्ट्रातील म-, महत्त्वाच्या तीन पूर्ववाहिनी नद्या कोणत्या हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचं आहे. सात, गोदावरी व भीमा नद्याची खोरी. गोदावरी व भीमा नद्यांची खोरी कोणत्या पर्वतरांगांनी वेगळी झाली आहे? गोदावरी आणि भीमा म्हटल्यानंतर तुमचं उत्तर काय असणार आहे? हरिश्चंद्र बालाघाट. हरिश्चंद्र बालाघाट. खालीलपैकी कोणत्या नदीचे खोरे महाराष्ट्रातील सर्वात मोठे आहे? गोदावरी, भीमा, कृष्णा, तापी, पूर्णा. खोऱ्या मोठं म्हटल्यानंतर ऑब्व्हियसली कुठं असणार आहे? गोदावरी. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी गटात न बसणारी नदी शोधा. गटात न बसणारी. दूधगंगा दिले, पंचगंगा दिले, गिरणा दिले आणि सीना दिले. आता याचा करेक्ट आन्सर मी सांगतो गिरणा आहे. आता कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा ही कोणत्या नदीची उपनदी आहे. गिरणा ही कोणत्या नदीची उपनदी आहे जरूर मेन्शन करा. पुढील प्रश्नाकडे जाऊया. खालीलपैकी गोदावरीची कोणती उपनदी नाही? आता इंद्रावती आणि इंद्रायणी दोन ऑप्शन दिसतात, म्हणजे दुधना आहे, प्रवरा आहे. इंद्रावती आहे का इंद्रायणी हे लक्षात घ्या. इथं इंद्रावती गोदावरीची प-, प-, उपनदी आहे पण इंद्रायणी नाही, लक्षात घ्या. इंद्रावती इंद्रायणी, मी तुम्हाला शब्दामध्ये थोडंसं कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न केला, यामध्ये कन्फ्यूज होऊ नका. खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? पश्चिम वाहिनी म्हणजे कोकणातल्या नद्या, नाहीतर नर्मदा, तापी ह्या सगळ्या नद्या. कोकणातल्या नद्या पश्चिम वाहिनी आहेत, म्हणजे उल्हासी पश्चिम वाहिनी आहे, वशिष्ठी पश्चिम वाहिनी आहे, तापीसुद्धा पश्चिम वाहिनी आहे, भीमा ही पूर्ववाहिनी नद्यामध्ये पाहायला मिळते, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक हा येतो. लक्षात ठेवा तर सोपं सोपं लक्षात ठेवायचं, नर्मदा तापी पश्चिम वाहिनी आहेत, कोकणातल्या जर नद्या ह्या पश्चिम वाहिनी आहेत, म्हणजे या ठिकाणी भीमा येणार नाही. खालीलपैकी कोणती नदी काही क्षेत्र पुणे व सोलापूर, पुणे व अहमदनगर जिल्ह्याची नैसर्गिक सीमा आहे? ऑब्व्हियसली सोलापूर आल्यानंतर काय उत्तर यायला पाहिजे? पुणे आणि सोलापूर, पुणे आणि नगर, तर उत्तर काय असायला पाहिजे? भीमा. भीमा लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता जलाशय उजनी प्रकल्पाशी, जलाशय पाहिजे इथं, जलाशय, ठीक आहे, जलाशय उजनी प्रकल्पाशी संदर्भात आहे. उजनी म्हणलं की डोळं झाकून काय लिहायचं? यशवंत सागर. काय लिहायचं? यशवंत सागर. खालीलपैकी कोणते शहर कृष्णा व पंचगंगा नद्यांच्या काठावर वसले? कृष्णा पंचगंगा नरसोबाची वाडी. हा, कृष्णा पंचगंगा नरसोबाची वाडी.
पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती कृष्णा नदीच्या उजव्या तीरावरची उपनदी नाही? तुम्हाला माहित आहे की कृष्णा तीरावरच्या उजव्या तीरावरची म्हणल्यानंतर येरळा, येरळा ही डाव्या तीरावरची आहे, म्हणजे उत्तर काय येणार आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजे वेण्णा पण येणार आहे, कोयना, वारणा ह्या उजव्या तीरावरच्या नद्या पाहायला मिळतील उपनद्या, पण येरळा ही डाव्या तीरावरची. ठीक आहे. खालीलपैकी कोणती जलसिंचन योजना औरंगाबाद जिल्ह्यात आहे? ओके, ऑब्विसली सिंपल आहे, जायकवाडी. जायकवाडी. हो, भाक्रा नांगल येणार नाही आहे, कोयना येणार नाही आहे औरंगाबादमध्ये, तर हे जायकवाडी. सिंपलचा प्रश्न होता हा खूपच. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची घनता तीनशे ब्याऐंशी चौरस किलोमीटर एवढी होती. भारताची विचारले बरं का, तीनशे ब्याऐंशी सांगितले. दोन हजार एकच्या जनगणनेनुसार भारताची घनता डॅश डॅश प्रति चौरस किलोमीटर एवढी होती. आता दोन हजार अकरामध्ये किती आहे? तीनशे ब्याऐंशी. तुम्हाला विचारले भारताची घनता दोन हजार एकमध्ये किती होती? तीनशे पासष्ट, तीनशे पंचवीस, एकोणीस आणि तीनशे नऊ. उत्तर असणार आहे तीनशे पंचवीस. तीनशे पंचवीस हे तुमचं करेक्ट आन्सर असणार आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पहिलं विधान आहे, भारतातील सर्वात जास्त घनता दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाची आहे, ती अकरा हजार दोनशे सत्त्याण्णव प्रति चौरस किलोमीटर एवढी आहे. तर ही बरोबर आहे. जर दिल्लीचा विचार केला आणि तुम्ही दोन हजार एकची जनगणना बघितली तर ती घनता नऊ हजार तीनशे चाळीस चौरस प्रति चौरस किलोमीटर एवढी तुम्हाला बघायला मिळत होती, पण ती अकराच्या जनगणनेनुसार अकरा हजार दोनशे सत्त्याण्णव जास्त आहे. भारतातील सर्वात कमी घनता अरुणाचल प्रदेश या राज्याची आहे. इथंपर्यंत वाक्य बघा, एवढंच वाक्य पहिलं, तर हे बरोबर आहे का? अरुणाचल प्रदेश सगळ्यात कमी आहे, ती चौसष्ट प्रति चौरस किलोमीटर एवढी आहे. ओके, आता तुम्हाला इथं लक्षात येईल याच्यातलं हे विधान चुकीचं आहे, कारण अरुणाचल प्रदेश म्हटल्यानंतर ते सतरा पाहिजे, चौसष्ट असणार आहे का? नाही, कारण दोन अरुणाचल प्रदेशची जर तुम्ही विचार केला दोन हजार एक मधली जी घनता होती ती तेरा चौरस प्रति किलोमीटर होती, ती दोन हजार अकराला सतरामध्ये आली. याच्यामुळं दुसरं विधान हे डेफिनेटली या ठिकाणी चुकीचं असणार आहे, हे लक्षात घ्या. पुढील प्रश्न बघा, शंभू महादेव डोंगर रांगेमुळे भीमा नदी कोणत्या नदीपासून वेगळी झाली? शंभू महादेव म्हटलं भीमापासून कृष्णा, लक्षात ठेवा. ओके, शंभू महादेव डोंगर रांग म्हटले ना म्हणजे एक तर भीमा आणि दुसरं कृष्णा. पुढचा प्रश्न आहे, अयोग्य विधान ओळखा. महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ तीनशे सात सातशे तेरा चौरस किलोमीटर असून क्षेत्रफळाच्या दृष्टीनं महाराष्ट्राचा देशामध्ये तिसरा क्रमांक लागतो. बरोबर आहे, हे लक्षात राहू द्या, कारण तुम्हाला राजस्थान एक नंबर, मध्य प्रदेश दोन नंबर, महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक. भारताच्या एकूण क्षेत्रफळापैकी महाराष्ट्रानं नऊ पॉईंट एकोणतीस टक्के एवढं क्षेत्र व्यापलंय.
हे विधान चुकीचं आहे, कारण इथं नऊ पॉईंट छत्तीस टक्के क्षेत्रफळामध्ये पाहिजे. लोकसंख्येच्या बाबतीमध्ये नऊ पॉईंट एकोणतीस तुम्ही म्हणू शकता, परंतु क्षेत्रफळाच्या बाबतीमध्ये विचारलेलं आहे क्षेत्रफळ म्हणजे तुमचं उत्तर या ठिकाणी नऊ पॉईंट छत्तीस टक्के पाहिजे. भारताच्या एकूण क्षेत्रफळापैकी महाराष्ट्रानं नऊ पॉईंट छत्तीस टक्के एवढं क्षेत्रफळ व्यापले. राजस्थानचं क्षेत्रफळ सर्वाधिक जास्त आहे तीनशे बेचाळीस दोनशे एकोणचाळीस चौरस किलोमीटर आणि त्याच्यानंतर मध्य प्रदेश येतं तीनशे आठ दोनशे बावन्न चौरस किलोमीटर. हे तुम्हाला इथं लक्षात घ्या. आणि महाराष्ट्र तीनशे सात सातशे तेरा. म्हणजे दुसरं विधान का चुकीचं लक्षात आलं का? कारण तिथं नऊ पॉईंट छत्तीस पाहिजे, नऊ पॉईंट एकोणतीस नाही. लोकसंख्येच्या बाबतीमध्ये म्हटलं असतं तर नऊ पॉईंट एकोणतीस इथं तुमचं बरोबर ठरलं असतं. तर याला तुम्ही थोडंसं फोकस करू शकता.